श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
मी मगाशी सांगत होते की बैठक कशासाठी घ्यायला आलो, कशा काय संबंध आहे बैठक घ्यायचं. अरे समाजाचे आम्ही सगळे एकत्र येणार, समाजाचं बैठक लावणार, ह्याचा कुणाचा काय आक्षेप असायचं काय गरज नाही आहे. आजार सरता दमदाटी करत असेल किंवा दादागिरी करत असेल, मी तुम्हाला सांगतो की त्याच्या कमरेत लाथ घाला, त्याच्या त्याच्या हायगाय करू नका. कुणीतरी यायचं कुठल्या तर पक्षातनं इकडं तिकडून चमचेगिरी करत इकडं तिकडं फिरत यायचं आणि इथं येऊन जर करता या पक्षामध्ये येऊन दादागिरी करत असेल तर आपण कोणी सहन करू.